यानंतर सोनं घेणाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण सोन्याच्या भावात घसरण आता सुरू झाली आहे. गेल्या 5 दिवसात सोन्याच्या भावात 5,000 रुपयांची घसरण झाली आहे. सोन्याच्या पाठोपाठ चांदीच्या भावात देखील 2,000 रुपयांची घसरण झाली आहे. जीएसटी विना सोन्याचे भाव 92,000 रुपयांवर आले आहेत, तर जीएसटी सह आज सोन्याचे भाव 94,760 रुपयांवर आहेत. याच पार्श्वभूमीवर जळगाव सुवर्णनगरीमध्ये सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी यावेळेस गर्दी बघायला मिळते. या संदर्भात आढावा घेत सोन्याचे व्यापारी आणि ग्राहकांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी. आपण बघूया.
भारत पाकिस्तान यांच्यातील वाढत्या तणावानंतर कुठेतरी दोन्ही देशांकडून जे आहे युद्धविरामाची घोषणा करण्यात आली आहे, तर दुसरीकडे अमेरिका व चीन यांच्यातील व्यापार कराराची देखील घोषणा करण्यात आलेली आहे आणि परिणामी या दोन्ही देशांमधील टेरिफ संघर्ष हा देखील निवडण्याची शक्यता आहे. मात्र या संपूर्ण जागतिक घडामोडीचा परिणाम जो आहे हा शेअर बाजारावर देखील पाहायला मिळाला, तर दुसरीकडे सोन्याच्या भावावरती देखील या दोन्हीही जागतिक घटनांचा परिणाम पाहायला मिळतो आहे. त्यामुळे गेल्या 2 दिवसात सोन्याचे भाव जे आहे हे 4000 रुपयांनी घसरलेले आहे, तर आज सराफा बाजार उघडताच सोन्याचे भाव हे 2000 रुपयांनी घसरलेले आहे. जळगाव सुवर्णनगरीमध्ये आज सोन्याचे भाव हे 94,700 रुपये, तर चांदीचे भावही 94,700 रुपयांवरती आलेले आहे. तर GSTसह सोन्याचे व चांदीचे भाव हे 97,500 रुपयांवर पोहोचलेले आहे. आगामी काळातही खरं तर जागतिक संघर्ष हा संपुष्टात आल्यास सोन्याचे भाव अजूनही कमी होणार असल्याचा अंदाज जो आहे तो सोने तज्ज्ञांकडून व्यक्त केला जातोय. आपल्यासोबत जळगाव सुवर्णनगरीमधील सोन्याचे व्यापारी सागरजी बंगाळे आहेत. तथा ज्या पद्धतीने जागतिक घडामोडी सुरू आहे, एकीकडे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धविरामाची घोषणा करण्यात आली आहे, दुसरीकडे अमेरिका चीन यांच्यातील खरं तर टेरिफबाबत आणि व्यापारबाबत जे आहे बैठका सुरू आहेत, याचाच परिणाम करता हा सोन्याच्या दरावर पाहायला मिळतोय. काय वाटतंय पुढील काळात कशा पद्धतीने सोन्यावर याचा परिणाम होईल?
सर, खरी गोष्ट जर तुम्ही पाहिलं, मागील 4 दिवसामध्ये जवळपास सोनं 4000 रुपयाने कमी झालेलं आहे. आणि सो तुम्ही पाहिलं आता इंडिया पाकिस्तानमध्ये सीजफायर झालेलं आहे आणि जे ट्रेड वॉर चालू होतं चायना आणि USमध्ये, ज्याच्यामुळे इतकं सोन्याचं इन्क्रीमेंट झाली होती, ते कुठेतरी त्यांचं आता एग्रीमेंट चालू म्हणजे इन टॉक्स आहे एग्रीमेंटसाठी, मग ते पण ट्रेड वॉर पण संपून जाईल. आता त्याच्या परिणामामुळे सोनं थोडंसं घसरलेलं आहे आज 2000 रुपयाने आज.
ग्राहकांची देखील गर्दी झाल्याचं पाहायला मिळते आहे. आगामी काळात खरं तर जागतिक संघर्ष हा संपुष्टात आल्यास सोन्याचे भाव अजूनही कमी होणार असल्याचा अंदाज जो आहे हा सोने व्यावसायिकांनी व्यक्त केला आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.